अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 9 ऑगस्ट 2025ला आहे रक्षाबंधन. तर ह्या रक्षाबंधनला आपण भावाला राखी कशी बांधायची, औक्षणच्या ताटामध्ये काय काय हे सगळं बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही ह्या रक्षाबंधनचा मुहूर्त बघायचा आहे. तर बघा, ह्या वेळेला भद्रा काळ आहे. भद्रा काळ सोडून आपल्याला राखी बांधायची आहे. राहू काळ सोडून आपल्या भावाला आपण राखी बांधायची. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाचा पवित्र असा हा सण आहे. बहीण भावाच्या नात्यामधील गोडवा निर्माण करणारा हा सण आहे. तर ह्या सणाला आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा राखी बांधत असताना त्या राखीला 3 गाठी बांधायच्या. ह्या 3 गाठी का? तर ह्या 3 गाठी त्रिदेवांशी संबंधित आहेत. त्रिदेव म्हणजे कोण? ब्रह्मा, विष्णू, महेश. आणि ह्या ब्रह्मा, विष्णू, महेश यांना स्मरून 3 गाठी बांधायच्या म्हणजे आपल्या भावाचं रक्षण, आपल्या भावाच्या वरती कृपादृष्टी राहते. ह्या पद्धतीनं आपल्याला ही राखी बांधायची. राखी उजव्याच हातामध्ये बांधायची आहे आणि राखीचे कलर जे आहेत ते बघा, पिवळा, हिरवा असावा, लाल, काळा किंवा इतर नसावेत. ही राखी बघा कार्टूनची असते, बाकी कुठल्या कुठल्या डिझाईनची असते, पण शक्यतो राखी छोटी घ्या, त्यावरती ओम, स्वस्तिक, गणपती, श्री असं असलेली राखी घ्या. कुठे कार्टून, कुठे काय वेगळ्या डिझाईन असतील तर अजिबात राखी बांधू नका, त्याची नकारात्मकता आपल्या भावाच्या शरीरावरती उतरत असते. त्यामुळं तुम्ही राखी, लाल राखी आणि काळी राखी तर अजिबात बांधू नका, कारण लाल राखी जी आहे हे मंगळाचं वर्ष आहे. मंगळाच्या वर्षात जर तुम्ही लाल राखी भावाला बांधला तर भावाला काही वाईट संकटांना तोंड द्यावं लागेल. मग छोट्या मोठ्या गोष्टी, आजारी पडणे, ॲक्सिडेंट होणे ह्या गोष्टी घडतात. त्यामुळं शक्यतो लाल रंग टाळा. त्यानंतर बघा, मनगटावर तीच ही गाठ राखी बांधायची आहे. पहिली जी गाठ आहे ती भावाच्या दीर्घायुष्यासाठी आहे. दुसरी जी गाठ मारणार आहे ती वहिनीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तिसरी गाठ बांधणार आहे ती बहीण भावाच्या नात्याचा गोडवा टिकण्यासाठी. अशा ह्या 3 गाठी बांधायच्या. आता रक्षाबंधनचा मुहूर्त शनिवारी 2025ला आहे. तर शुक्रवारी ही शुक्रवारी पौर्णिमा लागलेली आहे, नारळी पौर्णिमा दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी आणि शनिवारी 9 तारखेला 1 वाजून 14 मिनिटापर्यंत आहे. तर ही रक्षाबंधन जे आहे 9 तारखेला उत्तर रात्री 2 वाजून 11 मिनिटांनी पंचक सुरू होते. त्याआधी तुम्ही भावाला राखी बांधायची आहे. म्हणजे 9 तारखेला तुम्ही सकाळपासून 2 वाजे दिवसभरात बांधू शकता. शुक्रवारी राखी बांधायची नाही, कारण शुक्रवारी भद्रा काळ आणि रक्षाबंधन आहे. भद्रा म्हणजे शनिदेवांची बहीण. आणि ही शनिदेवांची जी बहीण आहे ती शनिदेवांची बहीण आहे, त्यामुळं भद्रा ही शनींची बहीण असल्यामुळं आपल्याला राखी बांधायची नाही. तर बघा, राग काही चुका टाळायच्या आहेत आपण राखी बांधत असताना. भावाला राखी बांधत असताना आपण मनामध्ये राग, द्वेष, मनात कुठलेही क्लेश किंवा नकारात्मकता न ठेवता राखी बांधायची. तुमच्या बहीण भावामध्ये जे काही वाद तंटे झालेले असतील, वाटणीसाठी असेल, इस्टेटसाठी असेल, तर ते त्यावेळेला सोडून द्या आणि भावाच्या दीर्घायुष्यासाठी तुम्ही नक्की मनात निर्मळ मन ठेवून राखी बांधायचं. राखी बांधताना हात स्वच्छ ठेवायचे, स्वच्छ धुवायचे, शुभ वेळ बघून बांधायची राखी आणि त्यानंतर पूर्वेला तोंड किंवा उत्तरेला तोंड करून राखी बांधायची. राखी कुठल्या कलरची हे सांगितलं. आता राखीचं ताट जे आहे त्या औक्षणाचं ताट तांब्याचं तामण घ्या किंवा चांदीचं तामण घ्यायचं. ते आता बघा मेटलची वगैरे ताट आलेले आहेत, ते अजिबात घ्यायचं नाही. सरळ मग तुमच्याकडे तामण नसेल, चांदीचं तामण नसेल तर स्टीलचं ताट, चांगलं स्टीलचं ताट घ्या. फॅशन म्हणून मेटलचं किंवा प्लॅस्टिकचं अजिबात घेऊ नका. फक्त आणि फक्त स्टील, चांदीचं किंवा तांब्याचं तामण हे घ्यायचं. त्यामध्ये हळदी कुंकू, अखंड तांदूळ घ्यायचे, कारण अखंड आपल्या भावाला आयुष्य मिळण्यासाठी हळद कुंकू घ्यायचं. त्यानंतर मिठाई, तुमच्या घरामध्ये पेढे असतील किंवा काही तुम्ही गोड केला असेल ते खोबऱ्याची बर्फी वगैरे किंवा साखर. आणि त्यानंतर तुम्ही पानाचा विडा, सुपारी, एक श्रीफळ भावाला द्यायला अजिबात विसरू नका. भावाला श्रीफळ ह्या दिवशी तुम्ही दक्षिणा म्हणून द्यायचं आहे. त्यानंतर <clears throat> ह्यामध्ये अजून काय आलं बघा, औक्षण करण्यासाठी दोन आरत्या. ह्या आरत्या स्टीलच्या असाव्यात किंवा चांदीच्या असाव्यात, पितळेच्याही चालतील किंवा मेटलच्या घेऊ नका. त्यानंतर एक सुपारी, <clears throat> सोन्याची अंगठी तुम्हाला औक्षण डोळ्याला भावाच्या लावण्यासाठी तांदूळ. आता हे औक्षण करण्यासाठी काय करायचं, एका पाटावरती भावाला बसवायचं. आता खुर्चीवरती बसवण्याची खूप फॅशन आल्या, पण पाट मांडा, पाटावरती तुम्ही पाटाच्या भोवतीने रांगोळी काढा, त्या रांगोळीवरती हळदी कुंकू टाका, पाटावरती भावाला बसवा, भावाला टोपी घालायला द्या. फरची टोपी असेल तर घ्या, गांधी टोपी असेल तर घाला. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा भावाला ते कुंकू जे आहे ते ओलं करायचं, थोडंसं तेल किंवा गुलाबजल घालून ओलं करायचं आणि त्यांना ना मोडायचा. त्यानंतर त्या कुंकूला थोड्याशा अखंड तांदूळ चिटकवायचे, कारण आपल्या भावाला अखंड आयुष्य मिळण्यासाठी. त्यानंतर सुपारी जी आहे ती दोन्ही डोळ्यांना आणि कपाळाला लावायची, त्यामुळं आपल्या भावाचं जे आयुष्य आहे तेच सुपारीसारखं कणखर असायला पाहिजे राहण्यासाठी. त्यानंतर सोन्याची अंगठी असेल, सोन्याची एखादी वस्तू असेल तर तीसुद्धा दोन्ही डोळ्यांना आणि कपाळाला लावायची, कारण आपल्या भावाचं जे आयुष्य आहे ते सोन्यासारखं व्हावं. त्यानंतर तांदूळ टाकायचे, तुम्ही डोक्यावरती, कारण तांदूळ हे अखंड असतं, द्विदल म्हणजे अखंड असतं आणि हे तांदूळ जे आहे आपण शुभ कार्यासाठी वापरतो म्हणून तांदूळ. आणि औक्षण करताना 7 वेळा ते आरतीचं ताट ओवाळायचं. प्रत्येक वेळेला तुम्ही भावासाठी दीर्घायुष्य मागण्यासाठी तुम्ही तुमच्या कुलदैवत, कुलदेवी किंवा अजून कुठल्या स्वामी समर्थ जे गुरु आहेत त्यांना प्रार्थना करायची, माझ्या भावाला दीर्घायुष्य मिळू दे, माझ्या भावाचं अखंड आयुष्य सोन्यासारखं कणखर होऊ दे, अशी प्रार्थना करायची. एक पानाचा विडा सुपारीसह भावाला आणि एक श्रीफळ द्यायचं. अशा पद्धतीनं तुम्ही या दिवशी रक्षाबंधन साजरं करायचं आहे. आणि भावानं सुद्धा बहिणीला एक छानसं गिफ्ट द्यायचं आहे. त्या पाठीमागं बहिणीचं प्रेम असतं, कारण बहिणीला भावाकडूनच अपेक्षा असते. आई वडील जर नसतील तर भावानं आपण आई वडील होऊन बहिणीला आधार द्यायचा असतो आणि बहिणीनं आई वडील नसतील तर भावाला आई वडील होऊन आधार द्यायचा असतो. अशा पद्धतीने हा रक्षाबंधनचा पवित्र सण तुम्ही नक्की साजरा करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्याने माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.